आज आयुर्वेदिक औषधांमध्ये ॲलोपॅथीची औषधं मिसळून ही औषधं प्रभावी केली जातात असं सांगितलं जातं, अनेक ठिकाणी उघड चाललं आहे. मला सांगा, आपली औषधी नेमक्या कशा बनवतात?
बरोबर,
अशी औषधं कशी बनवतात नेमकी?
अशी औषधं बेसिकली आयुर्वेदिक औषधं बनवण्याच्या काही औषधं करण्याच्या पद्धती आहेत. आमची जी औषधं आहेत ही एफ डी ए अप्रूव्ड आणि जी एम पी सर्टिफाईड आहेत की यामध्ये आयुर्वेदामध्ये औषधे बनवण्याच्या काही प्रक्रिया सांगितल्या आहेत, त्यावर विशिष्ट प्रकारचे संस्कार सांगितलेले आहेत, त्यांचा वापर करून ही औषधं ही बनवली जातात, ज्यामध्ये आयुर्वेदिक फार्मॅकोकायनॅटिक्स आणि आयुर्वेदिक फार्मॅकोडायनामिक्स यांचा विचार केला जातो आणि ते वापरले जातात. जसं भावना हा एक आयुर्वेदातला संस्कार सांगितला की ज्यामुळं ह्या औषधांची पोटन्सी आज वाढवली जाते आणि ते पोटन्सी वाढवल्यामुळं ही औषधं अधिक चांगल्या पद्धतीनं परिणामकारक होतात. आणि भेसळीचा जर विचार केला तर आमच्या प्रत्येक औषधाचं आम्ही लॅब टेस्टिंग करून घेतो, त्या लॅब्समध्ये याचा ॲनालिसिस होतं आणि त्यातून हे रिपोर्ट्स आम्ही घेतो की नक्की हे औषध व्यवस्थित बनलं आहे का, आणि त्यानंतरच आम्ही हे रुग्णांच्या वापरासाठी उपयोगी आणतो.
वापरासाठी अच्छा.